महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
दोंडाईचा धुळे ब्रेकिंग. मंत्री जयकुमार रावल यांनी घडवला इतिहास. दोंडाईचा पालिका स्थापनेनंतर प्रथमच बिनविरोध. नगराध्यक्षांसह सर्व 26 जागांवर भाजपाचे उमेदवार बिनविरोध. राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी धुळे जिल्ह्यातील जवळपास 70,000 लोकसंख्या असलेल्या दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेची निवडणूक पूर्णतः बिनविरोध करण्यात त्यांना यश आलेलं असून नगराध्यक्षांसह एकूण 13 प्रभागातील सर्व 26 जागांवरील उमेदवार हे बिनविरोध निवडून आले आहेत. भाजपाच्या विरोधात वेगवेगळ्या प्रभागातून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, MIM आणि समाजवादी पार्टी अशा अपक्ष अशा विविध पक्षांकडून उमेदवार उभे करण्यात आले होते. परंतु या सर्वांनी माघारीच्या शेवटच्या दिवशी सर्वच उमेदवारांनी माघार घेतल्याने दोंडाईचा नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच बिनविरोध झाली आहे. दरम्यान 1952 साली स्थापन झालेल्या दोंडाईचा वरवाडे नगरपरिषद निवडणूक प्रथमच बिनविरोध पार पडली आहे. दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत गेल्या 40 वर्षांपासूनचा संघर्ष बाजूला सारून डॉक्टर हेमंत देशमुख गटाला भाजपावासी करण्यात मंत्री जयकुमार रावल यांना यश आले. त्यानंतर रणनीती आखून मंत्री जयकुमार रावल यांनी सुरुवातीला नगराध्यक्ष नयन कुंवरताई रावल आणि 7 जागा बिनविरोध करण्यात यश मिळवलं होतं. परंतु माघारीच्या शेवटच्या दिवशी उर्वरित 19 जागांवरील भाजपाच्या उमेदवारांना बिनविरोध करण्यात यश मिळालेलं आहे.
आज मोठा आनंदाचा क्षण आहे. दोंडाईच्या शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक क्षण आहे की दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये नगर अध्यक्ष तर बिनविरोध झालेच होते, पण 26च्या 26 नगरसेवक हे आता बिनविरोध झाले आहेत. 1952ला स्थापन झालेली नगरपालिका यांच्या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा प्रसंग आलेला आहे. मी तमाम दोंडाईचेकरांचा आभार व्यक्त करेल की सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, पक्षाचे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमचं गाव एकत्रित येत असेल तर आमचाही पाठिंबा असं सगळ्यांनी भूमिका घेतली आणि 26च्या 26 नगरसेवक हे बिनविरोध झाले. हा ऐतिहासिक क्षण आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं सतत मार्गदर्शन असतं. दोंडाईच्या शहराशी देवेंद्र फडणवीस यांचं इमोशनल कनेक्ट आहे. दोंडाईच्या वाले ते असं म्हटले की दोंडाईच्या वाले जोरदार त्यांना प्रतिसाद देत असतात आणि म्हणून त्या भावनेला विचार करून गावाच्या लोकांनी म्हटलं बा ही आमची भेट की देवेंद्र फडणवीस साहेबांना द्या की नगरपालिका बिनविरोध झाली आहे. याच्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे. आमचे रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब, सगळ्या टीमचं त्याच्यामध्ये मदत आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की दोंडाईच्या शहराचा विकास करायचा असेल तर बिनविरोध आम्ही देऊया आणि 100 कोटीचं पॅकेज हे दोंडाईच्या शहराच्या विकासासाठी मागूया. आम्हाला खात्री आहे की बिनविरोध करणारी एकमेव नगरपालिका पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये इतिहास घडवत असेल तर 100 काय 200 कोटी मान्य देवेंद्र फडणवीस साहेब देतील. या शहराचा जोरदार विकास होईल. आणि ज्या ज्या लोकांनी ज्ञात अज्ञात पक्षाचे, विरोधी पक्षाचे, इकडचे तिकडचे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी म्हणजे ओपनली किंवा सिक्रेटली ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांचं मी हृदयापासून आभार व्यक्त करतो आणि जमलं त्यावेळेस पुन्हा परत फेड करेल हेही ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद.